राज्यात आतापर्यंत अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट मराठा कुणबी नोंदी सापडल्यात. शिंदे समितीनं केलेल्या पाहणीमध्ये या नोंदी आढळून आल्यात आणि यामुळे मोठ्या प्रमाणात मराठा समाजातील लोकांना ओबीसी कोट्याचा लाभ मिळू शकणार आहे, असा अहवाल शिंदे समितीनं सादर केलाय. या नोंदींचा लाभ तब्बल दोन कोटींपेक्षा अधिक कुटुंबांना होण्याची शक्यता आहे. तर कोणत्या विभागामध्ये किती नोंदी सापडलेल्या आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमरावतीमध्ये पंचवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे एकोणसत्तर नोंदी आढळल्या. कोकणामध्ये आठ लाख पंचवीस हजार दोनशे सत्तेचाळीस, पुणे सात लाख दोन हजार पाचशे तेरा नोंदी, नाशिक आठ लाख सत्तावीस हजार चारशे पासष्ट नोंदी, नागपूरमध्ये नऊ लाख चार हजार नऊशे शहात्तर नोंदी आढळून आल्या. संभाजीनगरमध्ये चौऱ्या सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याण्णव नोंदी आढळल्याचं दिसतंय.
Zee twenty-four Taas.